ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चिमुकल्यावर काळाचा घाला, भोसेजवळ तीन वाहनांचा विचित्र अपघात, संतप्त जमावाने पिकअप मिनी टेम्पो फोडली. मिरजेतून गेलेल्या रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील भोसे गावाजवळ तीन वाहनांचा विचित्र आणि भीषण अपघात झाला. या विचित्र अपघातात एका चिमुकल्यावर काळाने घाला घातला आहे. या अपघातात चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
इकडं इकडं घे सगळं व्यवस्थित, त्यांचं पण घे. ए दादा, ए दादा, राहू सोड, आता झालं गेलं गोष्ट. आता फक्त काय करायचं जरा हे कर, तळ काढ, समजून घे बा, येणार करू नको. आता तुझ्यासाठी आम्ही थांबलो नाही का? हा, तू गरीब आहे म्हणून आम्ही पण थांबली, लक्षात ठेव, जरा समजून घे. चुकीच झाले, आम्हाला पण माहिती, त्रास व्हायला आम्हाला पण. हा ताई, त्या बारक्या पोराला सावली बसवा तुम्ही, उन्हात बसा.
काढ नको, काढ नकोस महेश, महेश काढ नको रे, काढ नकोस रे, काढ नकोस.
सदरचा अपघात सुमारे साडेबाराच्या सुमारास झाला असून सोलापूरच्या दिशेकडून मिरजकडे ट्रॅक्टरला ओव्हरटेक करणारी पॅगो मालवाहतूक या रिक्षात पाच लहान मुले आणि पती पत्नी हे ऊसतोड मजूर बसले होते. ते कुटुंब हे लक्ष्मी दहीहंडी येथून काम संपवून आपल्या घरी सातारा येथे परतत असताना ही घटना घडली. सदरची पॅगो मालवाहतूक रिक्षा ओव्हरटेक करताना मागून आलेल्या पिकअप मिनी टेम्पोने धडक दिली, तर पॅगो रिक्षा ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला धडकली. पॅगो रिक्षात पाठीमागील बाजूस बसलेला अमित जगन्नाथ पवार वय दहा, राहणार गोपाळ वस्ती सातारा हा रस्त्यावर पडला, तर त्याच्या अंगावरून पिकअप मिनी टेम्पो गेल्याने तो जागीच ठार झाला. आपल्या डोळ्यादेखत आपल्या मुलाचा मृत्यू पाहून त्याच्या आईने केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. सदर अपघात झाल्यानंतर प्रचंड जमाव जमला. चिमुकल्याचा या अपघातात जीव गेल्याने संतप्त जमावाने मिनी टेम्पो फोडला. याबाबत माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात मृतदेह पाठवण्यात आला असून याबाबतचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.
आम्ही वेल्लम दवाखान्यात येत असताना भोसे पाटील आम्ही आम्हाला फोन आला की असा असा ॲक्सिडेंट झाला म्हणून. आमचा विकास म्हणून मित्र आहे, मग मित्रांना फोन केला, आम्ही तुरंत इकडे लगेच आलो. मग लगेच आल्यानंतर पे म्हणजे अपघात असा झाला की त्या पोराला गाडी कडनं खरडून पूर्णपणे कडबून आणलेला पिकअपवाला. मग आम्ही पोराला सावरचा पिकअपवाला इथं पळून गेला. मग पळून गेल्यानंतर आम्ही ॲम्ब्यु आमच्या ग्रामीण इथं भोसे पाटील आपलं एक दवाखाना आहे, सरकारी दवाखाना, आम्ही तिथं पळत जाऊन ॲम्ब्युलन्स घेऊन आलो. पण ॲम्ब्युलन्स घेऊन पोरग्याचा जीव तिथं संपला होता, कारण ॲम्ब्युलन्स लेट आल्यामुळे पोरग्याचा जीव गेला. जर ॲम्ब्युलन्स टायमाला आलं तर एखादं पोरगं ते वाचलं पण असतं. आणि शासनानं इथं आपलं जे टोल नाका आहे, ह्या टोल नाक्यावर कमीत कमी एक तासानंतर इथं गाडी आली, यायला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटच लागते, तर हिने एक तास लावलं. मग आल्यानंतर पण तो जो टोलचा ॲम्ब्युलन्स आलता तो ॲम्ब्युलन्सवाला काय म्हटला की ते आम- मेल्यानंतर आम्ही नेत नाही. मग नंतर जर मोठे जे अधिकारी आले, अधिकारी आल्यानंतर म्हणतो की आम्ही नेऊ शकतो. म्हणजे गरीबाला न्याय नाही का असं झालं तर? मोठा माणसाचा तुम्ही टायमान देणार का? ती गरीबाचा पोरगा म्हणून नेत नाही का, दहा वर्षाचा पोरगा आहे म्हणून? या सगळ्या गोष्टी बघून असं वाटतं की शासन आपल्याला पूर्णपणे दिशाभूल करते या गोष्टीवर आणि गरीबाला कुठं न्याय मिळाला पाहिजे, पोरग्याला न्याय मिळाला हीच आमची अपेक्षा, बाकी काहीही नाही आहे.
MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.